आमची कृपा मागायची नसते, ती अनुभवायची असते. अरे, एक वेळच्या अन्नाची भ्रांत असताना दोन वेळचं अन्न मिळणं ही सुद्धा आमची कृपाच आहे. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची ताकद निर्माण होणं ही सुद्धा आमची कृपाच आहे. आता सगळं काही संपलंय असं वाटत असताना पुन्हा नव्याने उभारी घेऊन जगण्याची उमेद निर्माण होणं ही सुद्धा आमची कृपाच आहे. सागर कधीही पाण्यासाठी भिक्षा मागत नाही, तरी तो सदैव पाण्यानं भरलेला असतो. त्याचप्रमाणे आपण जर स्वतःमध्ये पात्रता निर्माण केली तर संपदा चालून येत असते. शिव शंकर शंभो. ताकदीची गरज तेव्हाच लागते.